दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
7 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोलाड पंचायत समिती गणात शिवसेनेची जोरदार लाट उसळली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना व शेतकरी कामगार पक्षाच्या युतीमुळे उत्साहाचं वातावरण असून शिवसेनेच्या उमेदवार शोभा मंगेश सरफळे या विजयाच्या दिशेने ठामपणे वाटचाल करत आहेत. या गणातील वर्कस पट्ट्यात मंगेश शेठ सरफळे यांनी केलेले सामाजिक, धार्मिक व सेवाभावी कार्य सर्वश्रुत आहे. अन्नदान, शालेय साहित्य वाटप, क्रीडा स्पर्धा, कीर्तन सेवा व गरजू कुटुंबांना मदतीमुळे त्यांच्यावर जनतेचा अपार विश्वास आहे. राष्ट्रवादीकडून विकासाच्या नावाखाली फक्त दिखावा झाल्याची भावना नागरिकांमध्ये असून शिक्षण व रोजगाराचे प्रश्न दुर्लक्षित राहिल्याचा रोष दिसतो आहे. मंत्री भरत शेठ गोगावले व आमदार महेंद्र दळवी यांच्या भक्कम पाठिंब्यामुळे शिवसेनेची ताकद वाढली असून तरुण वर्गाचा कौल स्पष्टपणे धनुष्यबाणाकडे झुकलेला आहे. त्यामुळे कोलाड पंचायत समिती गणात शिवसेनेचा विजय निश्चित मानला जात आहे.
उबाठा शेतकरी कामगार पक्ष ह्यांच्या सपोर्टामुळे मी आज हे इथपर्यंत पोहोचली आहे. आणि ह्याच्यानंतर मी प्रत्येक गावात गेले, मी बघितलं सगळ्या समस्या, सगळ्यांच्या प्रचारासाठी गेलेले तेव्हा मी त्यांच्या समस्या बघून घेतल्या, काय चाललं आहे, पाणीचे टंचाई आहे, रस्ते आहेत, मुलांना कामं नाही आहेत, तरुण मुलं इकडं तिकडं असे आहेत सगळे, सगळ्यांना भेटले, त्यांच्या समस्या विचारल्या, त्यांच्याकडून मला ते थोडं कळलं असं की बाबा नाही हे इथं आपल्याला हे कमी आहे, तिथं ते कमी आहे. त्याच्यानंतर मग आपण विचार केला, जर आपण या गोष्टी सगळ्या सक्सेस घडल्या आणि घडणारच, कारण मला प्रचारामार्फत भरपूर साथ सगळ्यांची, अगदी तरुण पिढी, वृद्ध, आईबाबा सगळे असे सगळे सगळे हात डोक्यावर ठेवून व्यवस्थित आशीर्वाद देत होते. आणि काहीतरी बदल व्हावा, बदल घडवायचा आहे आपल्याला, बदल करणं आता जरुरी आहे, याच्यानंतर याच्यापुढे तरी बदल करणं जरुरी आहे आणि तो बदल घडवायचाच आहे, असा सगळ्यांचा प्रतिसाद होता मला. जनतेने माझ्यावर विश्वास ठेवावा, एवढ्या वर्षे रखडलेली कामं मी पूर्ण करेन, ती सगळ्यांसाठी जे आहे ते अगदी घरोघरी जाऊन मी सगळं बघेन.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.